क्लोज झालं चालू. येऊ देत अजून इथे, अजून कोण आलेत नाही. असं परफेक्ट आहे असं.
सरळ कर ना. हम्म.
असं मस्त. अजून कोण लाईव्ह आलेत नाही. आपल्याला तो फोटो बनवून टाकायला पाहिजे होता, म्हणजे ह्या टायमिंगला लाईव्ह येणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज भरपूर दिवसांनी लाईव्ह आलोय, तर आधी ॲड होऊ दे सर्वांना जे जे अवेलेबल असतील. एक मिनिट. आता एक जण आलाय, विनोद घेवडे.
असंच
हाय विनया, कसा आहेस?
तुला दिसतो का ना?
मजेत आहोत सगळे. वा हो, मग काय विषय?
काय रे?
काय विषय नाही, <laughs> पहिल्यांदाच लाईव्ह आलोय आज. काय विषय असं काय नाही. कुठे आहेस कुठे? मजेत. अच्छा, मी लाईव्ह चॅट ऑन नव्हतं केलं. नमस्कार नमस्कार सर्वांना.
हम्म. नमस्कार.
ॲड व्हा, ॲड व्हा फटाफट. ओके, गावी कधी चाललाय कार्यक्रमाला? मॅच पण आहेत गावी, बघूया. आपलं माझं काय नक्की नाही या वर्षीचं. खेळा तुम्ही मस्त आणि पहिली ट्रॉफी आणा. गेल्या वर्षी थोडक्यासाठी वाचली, पण या वर्षी घेऊन या पहिली ट्रॉफी आपल्या वाडीच्या नावावरती. अजून ॲड होऊ देत. चिकू ये इकडे.
कधी कोणी बाकी
ए बाबा, खेळायला ये तू लाईव्ह शूटिंग करायला. <laughs> सुट्टी भेटली तर नक्की येईल.
काय?
गावी टुर्नामेंट आहेत ना, त्यासाठी. मी कोकणी शंकर, हाय हाय, कशात सर्व? गरमीचा आनंद घेताय ना? जाम गरम व्हायला लागलंय मुंबईत आणि इकडे बॉस सुट्ट्या द्या देत आहे गावी जायला. तर भरपूर आता 2-3 दिवस, 2 दिवस आहेत ना, थोडा लेट आलो, कामावरून लेट येतो, त्यामुळे काय व्हिडिओ वगैरे शूट करायला काय भेटत नाही आहे. आता शनिवार रविवार येतील व्हिडिओ. रेग्युलर राहण्याचा थोडा प्रयत्न आहे, तर बघूया ट्राय. गावी गेलो की मजा येते जरा व्हिडिओज वगैरे बनवायला. आणि पहिल्यांदाच आलेला आहे मी लाईव्ह, आहे की नाही?
मला माहितीच नाही.
<laughs> कोण?
त्यांना दिसतो आपण.
हो, लाईव्ह आहे, आपल्याला दिसणार नाही, ते चॅट करतात तिथे वरती.
आपल्याला काय नाही दिसत.
काहीतरी लाईव्ह प्रॉब्लेम. हाय, कोण आलंय? सुशील कांबळे, सुशील खांबे. ओके भावा, कुठे आहेस? आता घरी आहे, मुंबईलाच आहे अजूनपर्यंत. सुट्टी दिल्यावरती गावाला पळायचं, दुसरा काय विषय नाही. काय बोलता, मजेत आहात ना सर्व? चिकू ये इकडे ये. आणि आमच्या डेलीच्या व्हिडिओ, रेग्युलर व्हिडिओ कोणत्या रेसिपीच्या कशा वाटत आहेत?
हा.
फेसबुकला चांगलाच, म्हणजे चांगला रिस्पॉन्स आहे, चांगला व्हायरल होतात. आता आपल्या यूट्यूबला पण तेवढ्याच व्हायरल होतील.
कोण कोण? युवराज, कोकणी युवराज, हाय कोकणी युवराज, काय करताय? बसलेलो आहे जरा आरामात, बोललो ये ये ये. नाही आलं, निवांत जरा बसलेलो आहे. थोडं लेट आलो कामावरून, त्यामुळे बोललो जरा लाईव्ह जाऊया. खूप दिवस म्हणजे त्या टायमिंगला सबस्क्रायबर किती 1K पण झाले नव्हते माझे. त्या टायमिंगला एकदा लाईव्ह आलो होतो आणि त्यानंतर आज आलो आहे. सेकंड टाईम आहे. त्या टायमिंगला जास्त वेळ नव्हतो. संकेत सुधीर घेवडे, संस्कार सुधीर घेवडे, संस्कार ना. हाय RAMESH दादा, हाय, कसा आहेस?
मला नाही दिसत.
हे काय चॅट छोटं होतं ना, हा त्यामुळे.
चष्मा लावा लागला.
संस्कार सुधीर घेवडे. घेवडे.
आपोआप होतात.
आपोआप वाढत होते. कोकणी युवराज, जेवण झालं का? हो, जेवण झालंय, आता जेवायचं बाकी आहे. तर बोललो जरा लाईव्ह येऊया. पहिल्यांदाच आहे. व्हर्टिकल व्यवस्थित वाटते ना व्हिडिओ?
हम्म?
व्हर्टिकलमध्ये लाईव्ह.
हम्म.
खूप जण असे यूट्यूबचा जो शेप असतो त्यामध्ये करतात, पण व्हर्टिकलमध्ये
माझ्या डोळ्यात मला दिसत नाही.
कम्फर्टेबल. लाईव्ह हे लांब आहे ना थोडी स्क्रीन.
हम्म.
चिकू इकडे ये, चिकू ये, ये लवकर ये.
नाही असं.
आम्ही आता नेक्स्ट टाइम येऊ ना लाईव्ह, त्या टायमिंगला नक्कीच एक अगोदर म्हणजे एक दिवस आधी किंवा काही तास आधी एक बॅनर बनवून टाकू, थंबनेल ठेवू त्या प्रकारचं, म्हणजे अजून ॲड होतील.
नाही.
कारण आता हा रेग्युलर डे आहे, त्यामुळे विकेंडला वगैरे असेल तर भरपूर जण असतात लाईव्ह. काही जण जॉबला वगैरे जातात, काही जण लेट येतात जॉबवरून.
कोकणी युवराज, तुमचं जेवण झालं का? आमचं व्हायचं बाकी आहे. चिकू काय करतोय? चिकू खेळतोय इथे स्क्रीनजवळ. यायचं नाही आहे त्याला, राग आलाय कसला, रागवलाय चिकू. ये, अरे हे बघ, ये, तुला विचारतायत, ये लवकर, ये ये लवकर, ए ये तरी, ये रे.
ये इथे माझ्याकडे.
चिकू रागवलाय, एकटाच खेळतोय तिकडे. त्याचं असं मूडवरती आहे.
हम्म.
मूड असेल ना तर मग स्वतः मोबाईल घेऊन व्हिडिओ बनवणार, पण मूड नसला ना मग
काहीच नाही.
काहीच नाही होणार. तर परवापासून, रविवारपासून ना, हां रविवारपासून
काढ पहिला तो माझा. हम्म? काय?
व्हिडिओ येतील रेग्युलर.
मी जाणार आहे का?
आता कसं करणार?
आला आला, ये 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 चिकू ये, हे बघ ये, अरे हे बघ इकडे तरी ये.
आता काय करणार?
चल.
मूडच नाही त्याचं यायचं. तर गरमी खूप आहे, सर्वांनी काळजी घ्या. जास्तीत जास्त आहे ना पाण्यामध्ये सब्जा टाकून पीत जा, कारण थोडं शरीराला तो थोडं थंड ठेवतो थोडा. आणि मला जेवढं गरम व्हायला लागलं इथे, बेकार गरमी खूप वाढायला लागली. गावी गेलं तर गावी पण तेवढीच गरमी आहे, पण तेवढी जाणवत नाही गरमी, कारण झाडं वगैरे असतात, हवा वगैरे चालू असते, त्यामुळे एवढी काय गरमी वाटत नाही. कोण आहे? प्रशांत शिंदे, हा ना, हां प्रशांत शिंदे. भावा मी पण संगमेश्वरमधला आहे, तू एकदा राजवाडीमध्ये येऊन व्हिडिओ बनव.
जवळ घे ना, मग तेव्हा काय जमणार.
कुठे?
मला नाही.
तू एकदा राजवाडीमध्ये,
राजावाडीमध्ये असेल.
नाही नाही, राजवाडीमध्ये, संगमेश्वरमध्ये येते. राजवाडी कोणत्या कोणत्या गावात आहे? नक्की येईल मी. गावी कधी येतोयस? गावी यायचंय मला, मनापासून यायचंय, पण आहे ना बस सुट्टी देत नाही. बाकी विषय काय नाही. शिमग्यात दिला, शिमग्यात भरपूर दिवस राहिलो, कारण मला माहिती होतं मेमध्ये सुट्टी जाताना मुश्किल आहे, म्हणून मी राहिलो त्या टायमिंगला. आणि आता काय सुट्टीचं नाव नाही घेत आहे. त्यातल्या त्यात प्रयत्न चालू आहे. दिलान सुट्टी मग येऊ मग गावाला खदलवायला.
प्रशांत शिंदे भावा, संगमेश्वरमध्ये गाव कुठे आहे तुमचं? गावाचं नाव सांगा. नक्कीच आलो तर नक्की येईल तुमच्या गावामध्ये. राजवाडी मी पहिल्यांदाच ऐकलंय. गावाचं नाव सांगितलं तर कसं थोडं सोपं होईल. संस्कार घेवडे वा, आंबे आंबे काढून ठेव.
हा.
हा, आंबे अडीत घालून ठेव. मला काय म्हणू, मला ओळखलंस का?
सगळे
मला ओळखलं संस्कार घेवडे.
कोण?
संस्कार घेवडे डोंबिवलीत राहतो काय?
काय?
संस्कार घेवडे मला ओळखलं का? संस्कार सुधीर घेवडे. सुधीर घेवडे, सुधीर दादा तर तो बंटी आणि बबलू आहे. घेवडे आमच्या वाडीतलंच घेवडे, पण आता
ते ते
काय माहिती नाही बाबा.
चिकू.
संस्कार, संस्कार सुधीर घेवडे पहिल्यांदाच.
आपल्याला तर माहितीच नाही.
बबलू, मी तेच बोलतोय. <laughs> बबलू आहे. नाही नाही, तो बबलू आणि बंटी आहे ना, त्यामुळे त्यांची रिअल मध्ये नावं एवढी तोंडावरती नाहीत.
काय
तेच बोलतोय, मला ओळखलंच काय, कारण तिथे संस्कार नाव येते ना. काय करतोय बबलू? कसं चाललंय गावाला? गावची खूप आठवण येते. त्यातल्या त्यात यायचा प्रयत्न चालू आहे. मग जाऊ वरती डोंगरात आंबे आणायला. धामणीच्या पुढे मग पाण्याचं कुंड आहे. ओके ओके, गरम पाण्याचं कुंड.
आपल्याला पण जायला पाहिजे ना इकडे.
हम्म. सोमेश्वर मंदिर आहे.
नाही गेलेलो आपण.
अच्छा, सोमेश्वर मंदिराजवळ. ओके ओके, नक्की नक्की येऊ. धामणीच्या पुढे गरम पाण्याचं कुंड आहे. हो आहे.
सोमेश्वर मंदिर, सोमेश्वर मंदिर ऐकलंय तिकडे.
चिकू,
सोमेश्वर मंदिर गेलो तर ते लोकेशन भेटेल, नक्कीच येऊ.
तुझे फटके देऊ का तुला? चिकू,
गावी आलो तो नक्की येईल त्या टायमिंगला.
इथे ये, इथे ते दाखव तिकडे.
अरे बबलू, आंबे वगैरे काढून ठेव, अडीत घालून ठेव.
तो बघ श्रेयस दादा आलाय. दादा आलाय.
आबा आला
कुठे
श्रेयस दादा.
चिकू,
दादा?
दादा कुठे? दादा नाही दिसत आहे. तो बबलू दादा आहे.
आता आला फायनली.
तो बबलू दादाला ओळखतो?
बबलू आता बघ लाईव्ह आहे. कसा आहेस विचार त्याला, त्याला विचार कसा आहेस.
ओळखतो.
बबलू दादा,
हा. <laughs>
आवाज पण नाही येत.
आवाज नाही येणार, तो बघतोय तुला. यायला यायला प्रयत्न कर, तो बोलतोय गावाला ये. येणार येणार, प्रयत्न चालू आहेत. सुट्टी दिली तर नक्की येणार, कारण जरा कामाचा थोडा लोड आहे त्यामुळे.
चिकू,
बाकी काय नाही. बाकी आपल्याला पाहिजे तर सुट्ट्या भेटतात. काही गोष्टी थोड्या समजून घ्याव्या लागतात प्रत्येक टायमिंगला. बघू, पण पावसाळ्यात खेकडे पकडायला नक्की येणार. तर सर्वजण आपली काळजी घ्या. आता लाईव्ह इथेच थांबवतो. बबलू काय बोलतोय? गावी ये लवकर, आंबे काढून ठेव, अडीत घालून ठेव, मी येईपर्यंत पिकतील. कच्चे आंबे भरपूर खाल्लेले, पण पिकलेले आंबे, रायवली आंबे खायचे. येऊ मजा करू गावी. पहिला आल्यावरती पेवायला जाऊ नदीवर. चिकू, तू येणार आहेस गावी?
हम्म.
पोहायला येणार आहेस ना नदीवर? त्याला सांग मग बबलू दादाला. तो बघ, ये बबलू दादा तुला विचारतो, ये इकडे ये, इकडे ये.
इकडे ये. येणार.
चला लाईव्ह, तुम्ही लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. नेक्स्ट टाइम कधी लाईव्ह येऊ त्या टायमिंगला एखादा असा टॉपिक घेऊन येऊ, एखादा आहे की नाही, एखादा असा विषय घेऊन येऊ आणि त्याच्यावर थोडी चर्चा करू. आणि ये पोहायला जाऊया, पण व्हिडिओ नाही बनवणार रे. नंतर मग बघितले की तुम्हाला शिव्या घालतील पोहायला गेलेली पोरं, मग घरी मार खाल तुम्ही. माझं काय नाही, मी मोठा आहे, मला नाही आता मारणार कोण.
चिकू,
पहिल्यांदा मार खाल्लेले पोहायला गेलेलो तेव्हा पडला.
पडला
चुपला शॉर्ट
नक्कीच प्रयत्न करतो यायचा, नक्की येईल.
हो, जेवायला ये, जेव जेव. आम्हाला अजून टाइम आहे जेवायचा. गावाला जेवतात ह्या टायमिंगला. 9 किती वाजले?
जातो मी आता.
9 वाजून गेले ना. तर लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नेक्स्ट टाइम लाईव्ह येईल तेव्हा आधी सांगेल, त्यानंतर मग आपण भरपूर जण अजून अजून ॲड होतील. तर चला, जेवण करून घ्या आणि काळजी घ्या स्वतःची. भेटू ब्लॉगमध्ये, भेटू नंतर गावाला किंवा इकडेच. तर चला, बाय बाय. चिकू, टाटा करायला की बाय बाय इकडून.
Bye bye, tata, see you later.
नाही दिसत आहेस. चला, बाय बाय.
हो, सोडू.